पातूर तालुक्यातील अति डोंगराळ क्षेत्रात वसलेलं वसाली हे गाव. 450 लोकसंख्या असलेल्या गावाची काही वेगळीच कहाणी. स्वातंत्र्य मिळून सुद्धा तब्बल 65 वर्षाचा प्रदीर्घ कालावधी उलटून सुद्धा या गावात जायला रस्ता नव्हता. प्रत्येक निवडणुकीत कोरड्या आश्वासनांव्यतिरिक्त गावकऱ्यांच्या पदरात काहीच पडत नव्हते.
आमच्या गावामध्ये जवळपास भारत स्वतंत्र झालं तेव्हापासून आम्हाला रस्त्याची अडचण आहे.
बहुतेक सर्वच राजकारणी लोक येथे येत आश्वासनांचा भडीमार करत आणि निघून जात. सर्वच स्तरावर या परिसराबाबत असलेल्या प्रचंड अनास्थेमुळे या भागात हाडा मासाची माणसे राहतात की जनावरं असाच प्रश्न नेहमी पडत होता.
आम्हाला कोणी आजारी जर झाले तर इथून जायला जसं वाहन गिन काही नव्हतं, पैदल न्यावं लागत होतं, गाडी बैलावर न्यावं लागत होतं.
वसाली हे गाव सीतान्हाणीच्या देवस्थानामुळे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. या पवित्र ठिकाणी हजारो भक्त येतात. गावातील शाळा डिजिटल झाली पण रस्ता का होत नाही असा प्रश्न विद्यार्थ्यांना सोबत शिक्षकांना सुद्धा पडत असे.
रस्ता इतका कठीण होता की सुरुवातीला मला त्या रस्त्याने मोटरसायकलसुद्धा चालवणं कठीण होती.
की आपण अशा कोणत्या डोंगर दऱ्यात आला आणि पूर्वी कोणतं पाप केलं होतं. जसा मी हळूहळू खाली उतरत होतो तसं तसं मी एका एका देवाला आठवण करायचो आणि 3 किलोमीटरचा रस्ता मला 300 किलोमीटरवाणी वाटलं.
अतिदुर्गम व आदिवासी भागाच्या विकासाला प्रथम प्राधान्य देण्याचा आपल्या अजेंड्यानुसार अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री dr ranjit patil यांनी तत्परतेने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून सदर रस्त्याच्या कामाला सुरुवात केली.
अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रणजितभाऊ पाटील यांचं सुद्धा आभार मानतो आणि महाराष्ट्र सरकारचे जे मुख्यमंत्री आहेत सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना सुद्धा अभिवादन आणि त्यांचा आभार मानतो.
डॉक्टर रणजित पाटलांच्या ह्या कार्यामुळे वसाली गावातील जनतेला या रस्त्याच्या माध्यमातून स्वातंत्र्य मिळाले असेच म्हणावे लागेल.